नमस्कार मित्रांनो, उद्या यात्रेनिमित्त सुळकाईमध्ये सुळकाई देवी सुळेवाडीमध्ये मैदान भरणार आहे. या मैदानाची मित्रांनो आढावा मुलाखत घेण्यासाठी आले. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
माझं नाव गणेश बाबर.
हं. अ, कशा निमित्त मैदान भरणार आहे?
उद्या रविवार दिनांक
हा.
वीस एकोणीस एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी आमच्या रेवानगर गुंफा मुळस्थान गावचं ग्रामदैवत श्री सुळकाई देवीच्या यात्रेच्या निमित्तानं आपण हे मैदानात आय- मैदान आयोजित केलं आहे.
हा. हं.
आपल्या या मैदानाचं हे चौथं वर्ष आहे. गेली तीन वर्ष सुद्धा आपण हे मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक पद्धतीने मैदान पार पाडलं आणि या मैदानाला सुद्धा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून उदंड असा प्रतिसाद मिळाला.
हा.
त्याचबरोबर या वर्षी सुद्धा आपण त्याच पद्धतीने या मैदानाचं आयोजन केले. या मैदानासाठी एकूण
नऊ बक्षीस आहे.
नऊ बक्षिसे
एक नंबरला एच एफ डी.
देण्यात येणार आहेत.
अ, बक्ष हा, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे दादा?
त्या बक्षीस स्वरूप असेल पहिल्या क्रमांकासाठी एच एफ डिलक्स गाडी, त्यानंतर अनुक्रमे एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, अकरा, सात, पाच, चार आणि तीन अशा प्रकारे अनुक्रमे सर्व विजेत्या बैलगाडी मालकांना बक्षीस देण्यात येतील.
हं. हं. हं.
त्याचबरोबर प्रत्येक गटात जी गाडी गट पास करेल त्या गाडीला सुद्धा आकर्षक असे ट्रॉफी देऊन त्या गाडीचा गौरव करण्यात येईल.
दादा, नियम आणि अटी काय असणार आहेत मैदानाला?
अं, आपण केले नऊ चाकोरे, म्हणजे नऊ बक्षीस असल्यामुळे नऊ चाकोरे आहे त्या.
हं.
लॉबी टचला निकाल आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर शेपूट जे रीतसर परवानगी आहे काय, म्हणजे शेपूट चावला तर ती गाडी बाद करण्यात येणार आहे का तर बाद आहे.
हं.
मारहाण केली तरी बाद करण्यात येणार आहे.
हं. अ, दादा, आता मैदानात अ, गावची गाडी मध मधून पळवली जाते.
अजिबात नाही, ते रीतसर होणार. जिनं चिठ्ठी चिठ्ठी हे पारदर्शकच उचलाय, म्हणजे प्रत्येक गाडी वाहनानंच उचलायचे आहे, त्यात काही होणार नाही.
हं.
म्हणजे
अ, म- फाट्याचं अंतर किती आहे?
सरासरी आपण चौदा फूट ठेवले.
चौदा फुटाचं अंतर आहे का फाट्यांचं?
हा, आणि पल्ला साडेसातशे फूट आहे, साडेसातशे ते आठशे.
मित्रांनो, हा. अ, हा. अ, काय मैदान पुढं काय विहीर बीर असं वाडा तलाव आहे ना?
काही नाही, सगळे ते बैलांची पुरेपूर काळजी घे- घेण्यात आलेली आहे, म्हणजे पुढे काहीच प्रॉब्लेम नाही.
हं. हं. धन्यवाद दादा.